मिरजेत झी टीव्ही सारेगम फेम मंगेश बोरगावकर यांची अभंगवाणीने शिवभक्त मंत्रमुग्ध. काशी विश्वेश्वर मंदिर येथे कीर्तन महोत्सव मोठ्या उत्साहात सुरू. महाशिवरात्री निमित्ताने भानू तालीम मंदिर ब्राह्मणपुरी काशी विश्वेश्वर मंदिर येथे समर्थ भक्त माधवराव गाडगीळ मित्र परिवार मिरज यांच्यातर्फे गेले तेवीस वर्ष महाशिवरात्र कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं जातं. हीच परंपरा अखंड ठेवण्यात यावी. यावर्षी ही विविध शिवलीला, अमृत पारायण, भजनी मंडळ यांचं भजन, झी टीव्ही सारेगमा फेम मंगेश बोरगावकर यांची अभंगवाणी, सुखदा मुळे घाणेकर यांचं कीर्तन, श्रीराम जय राम जय जय राम याचा अखंड नामस्मरण, श्रींच्या चरणी लघुरुद्राभिषेक, मोफत आरोग्य शिबिर असा विविध कार्यक्रमांचं आयोजन दिनांक बावीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आलंय. आज झी टीव्ही सारेगमा फेम मंगेश बोरगावकर यांची अभंगवाणी कार्यक्रम पार पडला. मंगेश बोरगावकर यांच्या सुमधुर आवाजातील अभंगवाणीने श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. मंदिर परिसर श्रोत्यांनी फुलून गेला. Bureau report S B N Marathi, Miraj.